आम्ही चाललोय माझ्या भावाच्या लग्नाला.
उशिरा चालले आहेत, कालच बोललेलं होतं पण हे आज चालले आहे. यांच्या मेकअप मुळे ना उशीर झालेला आहे.
मेकअप नाही, मेकअप नाही, मी फेअर लवली पावडर लावते, मला काही मेकअप करण्याची गरज नाही. पण उशिरा का चाललो?
अरे विचार करा, कारण लवलीला जर एवढा विषय लागतो तर ऑलरेडी मेकअप जर केला आहे तर किती वेळा लागेल विचार करा.
मांडव आज मांडव आहे, आज मांडव आहे, लग्न उद्या आहे.
पुढं आणि पोच बी झाडा अजून नाना मावशी आणि रांगोळी बी काढी, काकू बाहेर बी रांगोळी.
मावशी कुठे गेलेली?
कॅसेट करायला असेल तुम्ही.
हे सगळं युट्यूबला जाईल बर का, ऐका ना, हे सगळं युट्यूबला जाईल बर का, आधी युट्यूबला चालू आहे आता. हा. तुमच्या शाळेतले सगळे सर लोक पाहतील बर का.
बरं उलट चांगलं आहे ना मग.
चांगलं आहे ना उलट मग.
पण आम्ही दिवसभर खेळत असायचो. Mamach Gaav.
म्हणायचं पुण्यम सारणी वाटी ऐका का.
चव्हाण सर, तुम्ही आता आंबळे शेत हे शेत कसं काय तुम्ही?
सरस्वती च यमुना.
चव्हाण सर, तुम्ही आता आंबळे शेत हे शेत कसं काय तुम्ही?
सरस्वती च यमुना.
तुम्ही नाही ना तर
पगार तेजस म्हणत जायचं. याचं नाव काय?
सनी.
सनी.
आणि ही मला तेव्हा अशी बी नव्हती, थोडा बदल होता. इकडून उतरलो तर तसं उतर चढतं होतं ना रे, ते चढतं कुठे गावात झालं आहे का?
इकडून पण एक रस्ता होता.
शाळा किती जवळ आहे.
हा
या इथं त्या मॅडम राहायच्या ना इथं, त्या शिकवायला होत्या पण
हा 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 शिकवायला होत्या त्या मॅडम. इकडून उतरली का छोटी छोटी झाली का देव माय पैसा दपाड चढ का देव माय चिल्लर दूध नारा आहेतच गिरात का ते छोटू काका टपरी उगवू का खोबऱ्या गोळ्या द्यावा छोटू काका खिसामा बऱ्यात का ना.
आपल्याकडे दूध मागायला यायचे ना.
हा खोबऱ्या गोळ्या खिशामध्ये घातली का चालली शाळेत. अजून छोटी जेवणाची सुट्टी झाली का अजून येऊन लागायची जेवण करून. देव माय पैसा माय मागला काही विकर राहील. बेकार मजा यायची तेव्हा.
का राहत होतो आता?
आणि सर्व दीपावलीला एका ठिकाणी आलो, आम्ही मळ्यात फिरायला चाललो असं सांगून द्यायचो.
पुढच्या ओट्यावर,
नदीला पाणी राहायचं ना, तिथेच आंघोळा करून राहायचो. 2 वाजो 2:30 वाजो मग मावशी वाटे या काही येत नाही.
पुढच्या पुढच्या ओट्यावर, पुढच्या वाट्यावर एका लाईनीत झोपायचो आपण.
मावशीला चौचेच यायचा मोठा होता ना.
तयारी कर ना, वेळ होऊन जाते.
आम्ही गप्पाच मार राहिले.
तुम्ही करू.
आता
तरी आई कशी पदर बिदर घे.
येऊ दे असं.
कोणाचं लग्न आहे?
काका तर तुम्ही नाही फोटो काढत ना?
फोटो काढला गेला भाऊ, काढला गेला.
नाही. काढताय.
त्यांच्या इथे तेल
लवकर लवकर.
देवाचं ताट आहे ना एवढं.
ती मम्मी थांब म्हणे, म्हणजे मी जेवायला
भूक लागली भो.
मग.
ओके, करा जेवण.
मला जोरात त्याने लोटलं मार.
चलो. काय?
लोकेश.
सुंदर सुंदर पर्या.
आम्ही आलेलो आहेत कोणाच्या लग्नाला?
बंटी बानूच्या.
बंटू बाण्याच्या लग्नाला आलेलो आहेत आम्ही. We are as a family, we are going to celebrate wedding of Bantu Banya.
ऐकून येते.
फिरून ये. चला इकडे, तिथं अजून वेळ आहे त्यांना.
पप्पा मंडळी असं करतो.
आला फोन.
नाही ना, आला नाही.
फोन करणार.
काय हो?
महाराज की जय.